हॅलो, आवाज येतो का बघा, आवाज येतो का? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक अजित कुमार shingarputle आपल्या मराठीच्या लेक्चरमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आजचं शेवटचं लेक्चर आहे. जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी हा व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे, कारण की बघा आगामी जी टी ई टी आहे, आज होणारी जी टी ई टी आहे त्याच्या संदर्भामध्ये आज आपण आढावा घेणार आहोत. तर बघा कोणते प्रश्न कधी केव्हा विचारेल हे सांगता येत नाही, कारण की बघा तुमचे चौथी पासून ते बारावी पर्यंतचे जे पाठ्यपुस्तक आहेत मराठीचे, त्यावर आधारित काही प्रश्न येत असतात. तर मी तुम्हाला बार बार सांगितलेलं आहे. तर आज आपण इयत्ता नववीची कविता समजून घे-, घेणार आहोत. आपले जगणे आपली ओळख. कवी आहेत संदीप खरे. कवी कोण आहे? संदीप खरे. त्यांचा कालावधी आहे म्हणजे त्यांचं आज तागायत म्हणजे आज त्यांनी काय आहे, जिवंत आहेत. प्रसिद्ध कवी, मौनाचे भाषांतरे, नेणवीचे अक्षरे, तुझ्यावर तुझ्यावरच्या कविता. एखादी बघा पहिलीला जी कविता आहे आगोबाई ढगोबाई, हे यांचे लेखक कोण आहेत? संदीप खरे आहेत. तर हे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. स्वरचित कविताचे अनेक म्युझिक म्हणजे स्वरिच रचित म्हणजे स्वतःचे म्युझिक काही प्रसिद्ध आहेत. त्यांनी अनेक गाणी लिहिली आहेत व लोकप्रिय झाले आहेत. काय झालेले आहेत? लोकप्रिय झालेले आहेत. हिंदी व मराठी चित्रपट मालिकासाठी त्यांनी काय केलं? गीत लेखन केलेलं आहे. आता जे आपण कवि-, कविता पाहत आहोत किंवा मालिका पाहत आहोत त्याचे लेखक कोण केले? संदीप खरे. आणि दुसरा आहे सलील कुलकर्णी. सलील कुलकर्णी हे दोघं पण मित्र आहेत, दोघं मित्र आहेत. आणि त्यांनी काय केलं? एक संगीत देण्याचं कार्य केलं आणि एक कोण काय गीत गाण्याचं कार्य केलेलं आहे. म्हणजे गीत म्हणजे काय? गाणे. गीत म्हणजे काय? गाणे. बघा परीक्षेला प्रश्न येऊ शकतो, डॅश हे याचे लेखक आहेत, तर कोण आहेत? आपले जगणे आपली ओळख कोण आहे? संदीप खरे. आणि संगीत कोण दिलेलं आहे? तर सलील कुलकर्णी. तर चित्रपट मी आताच का सांगितलं, चित्रपट व मालिकासाठी गीत लेखन शासनाच्या विविध पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलेला आहे. दैनंदिन जीवनात वागताना माणसाने काय करावे आणि काय करू नये याविषयीचे भाष्य कवीने सोप्या शब्दामध्ये कवितेतून व्यक्त केले आहे. प्रस्तुत कविता आगोबाई ढोगोबाई. प्रस्तुत कविता कशामध्ये? इयत्ता पहिलीच्या कवितेमधून काही भाग घेतलेला आहे. तर या काव्यसंग्रहातून घेतलेला आहे. तर आपले जगणे आपली ओळख, आपले जगणे आपली ओळख, उपरे अर्धे जोडू नको, दिवा होऊनी उजळ जगातला, दिवा होऊनी उजळ जगाला, चाकू होऊन कापू नको, नित्य घडावे वाचन लेख, क्षण कायाविन दौडू नको, नित्य परवाच व्यायाम विना झोप घ्याया पडू नको, पावित्र्याचे पान पांघर वस्त्रे होऊन पटकर पसरू नको, सोबूनिय श्रेष्ठ स्वच्छता आदी मंत्र हा विसरू नको, नम्र राहावे सौम्य पहावे, उगाच कोणास्तव आडी नको, उगा कोणाला खिजवायला करू त्या त्यावर काडी नको कडी नको, नको फुकाची हांजी हांजी, लोचट बुळचट काही नको, परंतु दिसता उदात काही काही ताठर माता मुळी नको, पेल शक्तीनी गोवर्धन तू कंस होऊनी छळू नको, कोण उगाच वाद परंतु कोणी धमकावता पळू नको, आपले आपल्या दुःखासाठी नेहमी अश्रू ठेवू नको, पण दुसऱ्या असत वाहो करुणा व्यर्थ कोरडा राहू नको, तडवीत राहणे खुशाल जावे नव्या पंथाला भिवू नको, ज्यावर श्रद्धा प्राणातून ते केल्याशिवाय राहू नको केल्याविना राहू नको, जेथे वाटा तेथे काटा उगाच बेदरून आडू नको, करता हिंमत जगात किंमत भेकड मुळगुळ रडू नको, कर्तव्याचे घडी वेरूळ कर्तव्याला मुकू नको, मातेचही मातीचे देणे फेडायला चुकू नको. कवी पहिल्या कडव्यामध्ये असे सांगतात, आपले जगणे आपली ओळख उपरे अर्धे जोडू नको, दिवा होऊन उजळ जगाला चाकू होऊन कापू नको. तर पहिल्या कवी कवितेमध्ये कवी काय सांगतात, तर माणसाने आयुष्यात कसे राहावे याचे वर्णन मी तुम्हाला पहिलाच का सांगितलं, माणसाने जीवनात वागत असताना कसे वागावे हे आपण सांगत आहोत दैनंदिन जीवनामध्ये. तर मग आपले जीवन काय आहे, आपली ओळख आहे. त्याचबरोबर दुसऱ्याला गुणाची किंवा नक्कल करून अर्धवट जगून अर्धवट जगू नये. म्हणजे काय, काय काय माणसं कसं करतात, लय मोठं झाल्यावर करतात, तर लय मोठं झाल्यावर करायचं नाही, अहंकार बाळगायचं नाही. तर ही कविता आनंद फंदीची अशी आहे, बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्ग सोडू नको, संसारामध्ये आयुष्य आपला उगाच भटकत फिरू नको. म्हणजे काय, माणसाने जीवन जगत असताना कसं जगावं कसं राहावं या या कवितेमध्ये सांगितलेलं आहे. तर आपले जीवन हीच आपली ओळख असते. दुसऱ्याच्या गुणाची नक्कल, मी आताच का सांगितलं, दुसऱ्याची गुण नक्कल करून आपलं काय भलं होते का, भलं होत नाही. तर बघा, अर्धवट आयुष्य जगू नये, दिवा होऊन जगाला प्रकाश द्यावा. दिवा होऊन काय व्हावा, पंथी हो किंवा दिवा होऊन आपण स्वयं प्रकाशित व्हावं आणि दुसऱ्याला पण शिकवावं. हे कोण सांगते, तर संदीप खरे हे सांगत असतात.
तर बघा, दिवा होऊन जगाला प्रकाश द्यावा, चाकू बनून कोणाचे म्हणणे कापू नको. म्हणजे चाकू बनून म्हणजे दुसऱ्याचं बोलून आपण ऐकून घेऊ नये आणि आपण पण दुसऱ्याला ऐकू नये. तर दुष्टपणा करू नये, क्रूरपणा करू नये. तर दुसऱ्या कडव्यामध्ये संदीप खरे असे म्हणतात, नित्य घडावे वाचन लेखन, क्षण कार्याविन दौडू नको, नित्य पर्वाचा व्यायाम विन झोप घ्यायला पडू नको. तर कवी दुसऱ्या चरणामध्ये नेहमी काय करावे, माता असो, लहान मुलं असो किंवा इतर प्रौढ नागरिक असो, त्यांनी काय करावं, नित्य वाचन लेखन करावं. त्याचबरोबर त्यांचे मन काय सुसंस्कृत होतात, म्हणजे काय त्यांचे मन चांगले असतात. कामाशिवाय एक क्षण वाया दौडू नको, म्हणजे काय कामाविना क्षण वाया घालू नको, म्हणजे काय बिकट वाट वही वाट नसावी, ह्याच्यामध्ये या कवितेमधून संदीप खरेंनी घेतलेला आहे. तर बघा, आळशीपणा करू नको म्हणजे काय कुचराईपणा किंवा आळशीपणा करू नये. नित्य नियमाने पवाच्या म्हणणे व्यायाम करणे, उगाच झोपा काढू नको. म्हणजे काय काय माणसं काय करतात, कशी झोप घेतात, अशी झोप घेतात. अशी झोप म्हणजे कशाची झोप, कुंभकर्णाची झोप घेत असतात. तर उगाच झोपा काढू नको असे का कोण म्हणतात, संदीप खरे सांगत असतात. पावित्र्याची पांगर वस्त्रे होऊन पटकूर पसरू नको, शोभे शोभे होऊनही श्रेष्ठ स्वच्छता आदी मंत्र हा विसरू नको. तर पावित्र्याची वस्त्रे अंगावर नेस असे कवी म्हणतात. तर स्वतःचे जगणे फाटलेले वस्त्र होऊन देऊ नको. मनात मांगल्य असावे, उथळ बडजावापेक्षा कचरा म्हणजे शोभेपेक्षा जास्त मोठी असता कामा नये. हा मूलमंत्र कधी तू या जीवनामध्ये आलास, मानव जन्मामध्ये आलास तर कधी तू विसरू नको, असे कोण म्हणतात, संदीप खरे असे म्हटलेलं आहे. तर उथळ बडेजावापेक्षा कचरा शोभेपेक्षा स्वच्छता मोठी हा मूलमंत्र कधी विसरू नको. साधी राहणी, साधी राहणी उच्च काय, साधी मानी उच्च विचारसरणी असे एका मन एक मन आहे. तर एका मनीमध्ये काय साधं राहायचं आणि उच्च विचार ठेवायचं. त्याचप्रमाणे हा मूल मंत्र कधी विसरू नको. साधी राहणी आणि पवित्र विचार अंगीकारावा. मी काय मी काय सांगितलं, साधी राहणी आणि उच्च विचार प्रणाली असावी. उगाच बेगडी फुशारकी करू नये, म्हणजे उगाच म्हणजे काय मोठेपणा बडेजाव करू नये. कवी तिसऱ्या कडव्यामध्ये असे सांगतात, नम्र राहावे, सौम्य पाहावे, उगाच कोणास अडी नको, उगाच कोणाला खिजवायला करी करू तयावर काळी नको. तर नम्रपणा असावा, शांतपणा असावा, संयमपणा असावा. तर बघा, दुसऱ्याने डवचलं म्हणून आपण डवचू नये, म्हणजे काय दुसऱ्याने डवचले म्हणून आपण दुसऱ्याला दुखू नये. आपण आपले जे कर्तव्य आहे ते आपण पार काढ पाडावे. एक तिसऱ्या कडव्यामध्ये संदीप खरेंनी सांगितलेलं आहे.
तर बघा, नम्रपणा असावा, शांत वृत्तीने पाहावे. मी आताच काय सांगितलं त्याचप्रमाणे उगाच मनात दुसऱ्याबद्दल आडी ठेवणे म्हणजे काय, द्वेष करू नये. दुसऱ्याला चिडवण्यासाठी उगाच वरचढपणा करू नये म्हणजे काय, बडेजाव मिळू नये. तर नको फुगाची हाजी हाजी, लोचट बुचट काही नको, परंतु दिसता उद्या तर काही ताठर माटा मुळी नको. तर हाजी हाजी करू म्हणजे काय, फुकटची लाचारी करू नका म्हणजे काय सर, हो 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 आज आपण जसं म्हणतो, तर हाजी हाजी करून फुकटची लाचारी करू नका असे हे संदीप खरे म्हणतात. तर असा लोचटपणा बोचटपणा घातक असतो, पण जर एखादी भव्य दिव्य कार्य दिसले तर त्याबाबत ताठरता दुराभिमान मुळीच बाळगू नये. तर पेल शक्तीने गोवर्धन तू कंस होऊन छळू नको, उगाच उगाच वाद परंतु कोणी धमकावता पळू नको. तुझ्या सामर्थ्याने तू गोवर्धन पेल आणि संकटे झेल, कंसासारखे इतरांना छळू नको. रामायणामध्ये एक कंस होता, कंसाने काय केलं, दुसऱ्याला छळलं, त्याचा परिणाम काय झाला, त्याचा परिणाम अतिशय वाईट झाला. म्हणजे कृष्णासारख्या शांत संयमी माणसाला काय केलं, छळलं. तर बघा, कंसासारखे इतरांनी छळू नको, उगाच वाद भांडणे करू नको. म्हणजे उगाच आपण मोठा बडेजाव करायचा, उगाच दुसऱ्याला टोचून बोलायचं, असं भांडण करायचं नाही. तर बघा, भांडणे करू नये, परंतु कोणी धमकी दिली तर पळू नये. म्हणजे कोणी जर धमकी दिली तर धमकीला काय करायचं, प्रत्युत्तर द्यायचं, पळू नको आणि निडरपणे वाढायचं, म्हणजे निडरपणे बोलायचं, म्हणजे काय, बिनधास्त बोलायचं, म्हणजे कोणाला न भीता बोलायचं आहे. आपल्या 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 दुःखासाठी नेहमी अश्रू ठेवू नको, पण दुसऱ्या असता वाहू करुणा, व्यर्थ कोरडा राहू नको. स्वार्थीपणे स्वतःच्या दुःखाने डोळ्यात आसू आणा असावे, तर आसू असावे आणू नको. दुसऱ्यासाठी मनात काय असावे, करुणा, दया, शांत शांती, समता हे मूल्य असावे. परोपकार असावा, मनात मायेचा ओलावा असावा, मन उगाच कोरडा भावना शून्य ठेवू नको. तर तुडवीत राहणे कुशाल जावे, नव्या पंथाला भिवू नको, ज्यावर श्रद्धा पानातून ते केल्या विना राहू नको. तर बघा, संदीप खरेने सेकंड लास्टच्या म्हणजे पॅरेग्राफ मध्ये असं सांगितलं, आनंदाने नवीन नवीन क्षेत्रातील काय विविध क्षेत्रातील ज्ञान मिळावे. रान तुडवीत म्हणजे काय, नवीन मार्गाचा चालण्यास म्हणजे लात मारी तिथे पाणी काढेल असला आपला मूल मंत्र असला पाहिजे. म्हणजे लाचारीचं जीवन जगणं असू नये, कोणाचं बडेजाव करू नये. हे कोण सांगितलं, तर संदीप खरेने सांगितलेलं आहे.
तर आनंदातील नवीन क्षेत्रातील या विविध क्षेत्रामध्ये मिळावे, रान तुडवीत नवीन मार्गावर चालण्यास, नवीन अंगीकारास घाबरू नये. अंतर्मनातून ज्या तत्व ज्या तत्वावर काय आहे निष्ठा असेल, कर्तव्य असतील ते पार पाडावे. मी काय सांगितलं पहिल्या कडव्यामध्ये तेच शेवटच्या कडव्यामध्ये सांगितलेलं आहे. तेच कार्य केल्याशिवाय राहू नको. म्हणजे काय, जे आपले जे सांगितलेलं आहे तेच कार्य सतत चालू ठेवायचं आहे, म्हणजे चालू करायचं आहे. जेथे वाटा तेथे काटा, उगाच भेदून आडू नको, करता हिंमत जगात किंमत, भेकड मुळमूळ रडू नको. म्हणजे जिथे इच्छा तिथे मार्ग. मी काय सांगितलं, लात मारी तिथे पाणी काढी, म्हणजे काय, जिथे इच्छा तिथे मार्ग असला पाहिजे. तर मार्गात कुठेही संकटे असतात, म्हणजे कुठेही संकट असताना आपल्याला दिसून येतात. म्हणजे काय, आपण जे चांगलं काम करत असताना आपल्याला विविध संकट येत असतात, घरचे आपल्याला साथ देत नाहीत, मित्रमंडळी आपली काय करतात, निंदा करतात. निंदा करतात म्हणजे काय, मजा मस्ती करतात. तर बघा विविध त्याच्यामध्ये काय संकटे निर्माण होतात. तर आपण पुढे काय सांगितलं लेखकांनी, पण त्यांना भिवून राहू नको, म्हणजे त्यांना तू भिवून राहू नको, लाचारी जगू नको. असे कोण म्हटलंय, आपले जगणे आपली ओळख, म्हणजे आपले जगणं करत असताना आपली ओळख आपण ठेवली पाहिजे, आपली ओळख आपण जपली पाहिजे, हे कवी सांगितलेलं आहे. तर आपण भिवू नको, डगमगू नको, म्हणजे काय भीती भिवू नको. जे जे धैर्य दाखवतो, म्हणजे काय, जे आपण धैर्य दाखवतो त्याची जगात किंमत राहते. म्हणजे आपण जे आपण धैर्य दाखवतो, शौर्य दाखवतो, आपल्याला जगात काय असते, किंमत असते. जग आपल्याला नवजाते भेकडपणा, मुळमुळीतपणा, पळपुटेपणा धरून मुळमुळ रडत बसू नको. तर अशा प्रकारे आपले जगणे आपली ओळख कवी संदीप खरेची कविता आपण समजून घेतलेली आहे. तर बघा जे आता तुम्हाला शिकवलेलं आहे ते संपूर्ण भाग तुमचा झालेला आहे. तर बघा तुम्हाला परीक्षेसाठी शुभेच्छा देतो. तुमचं पेपर असंच जावो आणि आपल्या यशामध्ये तुमचा वाटा राहावा अशी मी इच्छा व्यक्त करतो. तर जाता जाता तुम्हाला एक शब्द सांगतो. तर बघा पेपर कसं सोडवायचा, पेपर कसा लिहावा. जे नववीचे विद्यार्थी आहेत, दहावीचे आहेत, स्पर्धा परीक्षेचे आहेत, त्यांनी हा व्हिडिओ लक्षात ठेवायचा आहे. सुरुवातीला आपलं पाठ्यपुस्तकाचं वाचन आवश्यक आहे. पाठ्यपुस्तकाचं अवश्य वाचन असणे गरजेचं आहे. दुसरं म्हणजे विविध साहित्य कृतीचा अभ्यास असावा. विविध साहित्य कृतीचा
मला काय आलेलं काय करावं काय?
विविध साहित्यकृतीचा अभ्यास असावा. त्यानंतर बघा पेपर लिहित असताना तुम्ही सीसीटीव्ही बघा, तुमच्या चोवीस तास नजर असते.
आप्पा म्हणताय
सीसीटीव्ही मध्ये चालू असताना तुमचे रेकॉर्डिंग चालू असते. तर परीक्षेला नेत असताना तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड जे गव्हर्नमेंटचे जे कागदपत्र आहेत ते घेऊन जायचं आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही जर तुमचा पेपर सकाळी किती वाजता साडे दहा ते दीड असेल तर बघा जास्तीत जास्त जे विद्यार्थी आहेत दूरच्या गावचे आहेत त्यांनी काय करायचं, सकाळी सात वाजता आपल्या सेंटरला जायचं आहे.
आजा जबरदस्ती खराब आली.
त्याच नंतर बघा ज्याचा पेपर दोन वाजता आहे, दोन ते पाच आहे, त्यांनी बघा सकाळी बघा आठ वाजता जायचं आहे.
आई.
तर लिहित असताना तुम्हाला शुभेच्छा देतो. तर अशाच प्रकारे बघा सीसीटीव्हीची करडी नजर आहे, जिल्हा परिषद शिक्षण संचालकाचा आपल्याला आढावा आहे. तर बघा तुम्ही बिनधास्तपणे पेपर सोडायचा आहे, कोणाच्या देखरेखीखाली सोडू नये. बघा आपण निडरपणे मी आता जे कविता शिकवलं ते तुम्ही अंगीकारला तर तुम्हाला आपोआप तुम्हाला यश भेटते, आपोआप तुम्ही यशस्वी व्हाल अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. तर अशा प्रकारे बघा तुम्ही दोन महिन्यापासून किंवा वर्षापासून सांभाळून घेतला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद. आपण भेटू उद्या उद्याच्या लेक्चरमध्ये. तर उद्याच्या लेक्चरमध्ये आपलं कंटिन्यू ठेवणार आहे. तर धन्यवाद.
सकाळी सकाळी उठल्या राम पाण्यात.